डिस्टर्ब करतात मला लोक सगळे. राहू दे आता, बस झालं, थोड्या वेळ थांब. मेसेज करा मला पटकन, कोण कोण आहे ऑनलाईन त्यांनी. डिस्कशन खराब झालं वाटतं, काहीतरी सेटिंग खराब झालं याच्यातली. भावा मी G4S मध्ये आहे. G4S काय आहे भाऊ? हे काय G4S?
उदय भाऊ, हे काय म्हणजे कशात आहे G4S? अच्छा, सिक्युरिटीमध्ये आहे का? 12 तास ड्युटी आहे का 9 तास ड्युटी आहे भाऊ? कुठं करताय उदय भाऊ? एरिया काय आहे जॉबचा? 8 तास मग कामच झालं की 8 तास म्हणल्यावर समजा 4 तास तुम्ही आरामात rickshaw चालवू शकता. मुंबईत तर धंदा चांगला होईल जर केलं तर व्यवस्थित. आणि मुंबईमध्ये डबल इन्कम लागतोच, डबल नाही ट्रिपल लागतो जवळजवळ जर राहायचंय तर तिथं मुंबईत. मुंबईत कुठल्या एरियात आहे मित्रा? उदय भाऊ, कुठल्या एरियात आहे मुंबईत? लॉबी भाऊ कसा आहे? भाऊ मस्त आहे एकदम. कोलबी कन्व्हेशन भाऊ, काय तुझं चॅनल आहे का? कोलबी काय आहे? इन 1 मंथ भाऊ how many can run auto kilometre? Kiran भाऊ, मराठीत टाईप केलं तर बरं होईल, मला एवढं इंग्लिश समजत नाही, एवढं हार्ड इंग्लिश आहे. तर महिन्यात मी जवळजवळ, अच्छा किती आता हे 300 तरी 100 तरी 2,500 किलोमीटर जात असेल ना आपण जवळजवळ 2,500-3,000. घनसोली ते, हा ते नवी मुंबईत येतं ना घनसोली. टोपी कशाला आली भाऊ रात्रीला, छान दिसत नाही आज. कोलबी भाऊ, नाव काय तुझं? कशाचं चॅनल आहे भाऊ? नक्की बघन मी. कशाविषयी आहे? फिट्स गेमिंग, गेमिंगचं चॅनल आहे का? उदय सुतार हो. उदय भाऊ, rickshaw चा धंदा आहे बरं का तिथं. आपण चॅनल बघतोय एकाचा, तो आहे नवी कारवाला आहे पण तो हितेश छेडा नावाचा आहे, HRC नावाचा एक चॅनल आहे. धंदा आहे तिथं, मी त्याचे ब्लॉग बघत असतो, तर बऱ्यापैकी अर्निंग होईल तिथं. शिव मुंडे भावा, नंबर शेअर कर ना भाऊ तुमचे.
शिव भाऊ, बघ मी ऑनलाईन येतो ना, जे काय विचारायचं तसं विचारा. कसं आहे, मी मागच्या वेळेस माझं हे जे आहे ना हेडफोन ते खराब आहे, ते एकच साईड चालू आहे त्याची. मग मी गाडी चालवत राहा सकाळपासून संध्याकाळपर्यंत, मग ते कॉल उचलायला नाही होत कोणाचा. आणि बरेच जण काय करतात, रात्री बित्री कधी फोन करतात, मग ते घरच्यांना नाही आवडत. वडील मग डायरेक्ट शिवाय देतात, तू काय करतो, ते घाबरतात की बाबा कुठली पोरं तुला फोन करतात म्हणून वडील ओरडतात मग. You house on rent. किरण भाऊ मराठी टाईप कर रे, माझं घर स्वतःच आहे भाऊ. उदय सुता ओके दादा. शिव म्हणते ओके दादा. You house on rent कुठलं इंग्लिश आहे काय माहिती भाऊच. हे बघ ना, उबरचे 300 बंद झाले, परवडत नाही, 20 ट्रिप मारायचं रोज. फारुख बिरादर, उबरचे 20 300 रुपये बंद झाले. एक मिनिट चेक करतो, थांबा मी चेक करेल नंतर. फारुख भाऊ पुण्यातलं आहे का तुमचा एरिया? उदय भाऊ, भावा तुझा इन्कम किती आहे? भाऊ काय आता इन्कम समजा किती rickshaw चालवतोय त्याच्यावर डिपेंड आहे. समजा 25 दिवस चालवतोय आपण तर काय 30,000च्या वरतीच सगळं, गॅस बीस जाऊन 30-1 हजार असते ना. म्हणजे 2 मुली, बायको आणि आपलं घर व्यवस्थित सांभाळतो, वरतून सेव्हिंग पण करतो आपण. तर म्युच्युअल फंड वगैरे जे आहे ते चालू आहे आपलं, आणि व्यवस्थित आपलं कुटुंब सांभाळतोय. आता ही माझी मुलगी आहे मोठी, 11 वर्षाची, ती शाळेला जाते, तिची व्हॅनची फीज, तिची फीज स्कूलची, सगळे आपण मॅनेज करतो आपण. फारुख भाऊ पुणे स्वारगेट, तर तिथे स्वारगेटला मेट्रो स्टेशन चालू झाला, तर तिथला धंदा अवघड काम आहे जरा तिथं. आणि 20 ट्रिप सम मला तर आहे बाबा, काय माहित माझं पण बंद करतील नाही तर बऱ्याच जणांचं बंद केलंय ते 20 ट्रिपला इन्सेंटिव्ह. दादा तुम्हाला आज आवाज दिला भाऊ, कुठं होतं मी त्यावेळेस तू आवाज दिलता, कुठल्या एरियात आवाज दिलता? कुकर लावून प्लीज लावून 8 वाजले. दादा मी पण गुरुद्वारा चौकात राहतो, भेटायचंय होतं तुम्हाला. भाऊ गुरुद्वारा चौकात कुठे राहायला? सागर गायकवाड, जय शिवराय जय भीम भाई. सागर भाऊ जय शिवराय जय भीम.
तुमचा चालू आहे का इन्सेंटिव्ह? हो आहे आपला चालू इन्सेंटिव्ह, पण आता काय माहित बंद करत. आता तुमचं बंद केलं मग आपलं बंद करायला किती दिवस लागणार आहे? तुझं घर स्वतःच आहे का? लोकांना कळू दे रिक्षावाला घर कसं असतं ते फिरून दाखव. किरण भाऊ, हे माझ मी राहतो तरी हे माझं घर नाहीये, हे आईचं आणि वडिलांचं घर आहे. तर त्यांनी खूप मेहनत करून बांधलेलं आहे जेव्हा मी लहान होतो त्यावेळेस, आणि आई वडिलांची पुण्याई आहे म्हणून मी असं घरात राहतोय सध्या तर. गुलाब वालेकरच्या इथं. अच्छा, मग माझ्या घराच्या इथून 5 मिनिटावरच आहे शिव भाऊ. माझ्या घराच्या इथून 5 मिनिटं पण नाही लागत, 2 मिनिटच लागतील. ते गुलाब वालेकरच्या पाण्याच्या टाकीच्या इथे राहतो ना तू? छान असतात भाई मोटिवेशन. धन्यवाद भाऊ, सागर भाऊ धन्यवाद. हो सकाळी भेटू मग जमलं तर. ओके. आज किती झाले? 1000 रुपये झाले फक्त आज. उबरला इन्सेंटिव्ह भेटतोय का? आहे वाटतं इन्सेंटिव्ह मला, पण मी आज काय लॉग इन केलेलं नाहीये. हे काय मोटिवेशन भाऊ, तू काय टाईप करतोय मला काही कळत नाही भाऊ.
फारुख भाऊ, ग्रो यूज करता का? हो हो भाऊ, ग्रो त्याच्यातूनच आपण हे करतो, म्हणजे SIP आहे त्याच्यातूनच इन्व्हेस्ट करतो मी. सागर भाऊ, मला काल एक जण भेटला आणि 1050 रुपये काढून दिलं. मला पण एक जण भेटला होता काल, मला पण म्हणला ते उबरचे पैसे काढून देतो, पण म्हणला नको आपल्याला बाबा, कुणाचे काय फ्रीमध्ये तर नकोच नको आपल्याला, कुणाचेच पैसे नको. फारुख बिरादा FNO नाही, फक्त मी सध्या आहे ना SIP चालू ठेवली आहे. जर आपण थोडं अजून स्टेबल झालो तर मग शेअर्स वगैरे घ्यायचे, नाहीतर मग आपण ते SIP आहे तेच बरं आहे आपल्याला. पहिले शेअर्स वगैरे केलं होतं, पण कसं आहे आपली एवढी क्वांटिटी घेत नाही आपण शेअर्समध्ये. आणि आता कसं आहे, गव्हर्नमेंट एवढी टॅक्स काढते ना प्रत्येक शेअर मागं, प्रत्येक ह्याच्यामध्ये आपल्याला जे प्रॉफिट भेटते त्याच्यातून पण गव्हर्नमेंट टॅक्स आपल्याकडून काढते, मग काय उपयोग आहे? सागर, पण तो सेटिंग नाही सांगत काय ते. हा, मला पण तो भेटला होता एक रिक्षावाला, बाबा म्हणून काढून देतो म्हणला, पण मी नको म्हणलं, आपल्याला नको, काही गरज नाही म्हणलं. कुणाचे फ्रीमध्ये तर कुणाचेच काहीतरी घेऊ नका मित्रांनो, कारण ते कधी तुमच्या ह्याच्यात शिरल कधी सांगता येत नाही. किरण फटक बाय गोल्ड. गोल्ड घ्यायला साचवावं लागेल त्यासाठी 40-50 हजार. मग हे आपलं मंथली चालू आहे ते 2000 रुपये सेव्हिंग करायचं आणि त्याचंच SIP काढतो आपण. सागर गायडो, पण तो 200 चार्ज घेतला. हो, मला पण म्हणला होता तो 200, एक जण फिरत होता वालेकरवाडी साईडला, तो पैसे काढून घेत देतो म्हणला आणि 200. मी म्हटलं मला काहीच नको तुझं, काही नको म्हणजे काही नको, कारण असं तसं कोणी फ्रीमध्ये काही देत नसतं मित्रांनो, लक्षात ठेवा. 1 रुपया देणार नाही कोणी फ्रीमध्ये तुम्हाला.
तर चला मित्रांनो, मी आता जातो आणि फ्रेश वगैरे होतो. मी आल्यापासून असंच बसलेलो आहे. तर भेटू आपण. ऑनलाईन चालने के लिए कौन सा मोबाईल होना चाहिए? सचिन भाऊ, 5G mobile असेल तर भारी आहे आणि एअरटेलचं सिम कार्ड असेल तर सगळ्यात चांगलं 5G आणि 5G mobile, कारण आता 5Gचा जमाना आहे. तर तुम्ही 4G जे असेल तुमच्याकडे तर तुम्ही मागं पडाल, कारण बऱ्याच ठिकाणी 4G असं नेटवर्क पकडत नाही, तर त्याच्यात 4G काहीच कामाचं नाही. 5G mobile असेल, 5G SIM card असेल तर चांगलं आहे. फारुख भाऊ गुड नाईट. गुड नाईट भाऊ. थोडी माहिती मिळवा तुम्ही, बघू परत ते भेटलं तर ठीक आहे. मित्रांनो चला तर मग आता बाय बाय, भेटूया आपण पुढच्या, म्हणजे उद्याच भेटूया संध्याकाळी 7-8 वाजता भेटू. चला तर शुभरात्री.